श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा. एक द्रव्य यज्ञ मणिपती एक तप सामग्रिया निपजविती एक योग यागुही आहती जे सांगितले. एक शब्दी शब्दू यजिजे तो वाग्यज्ञ म्हणिजे ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञ. हे अर्जुना सकळ कुवाडे ते अनुष्ठिता ती साकडे परिजितेंद्रियासीची घडे योग्यतावशे ते प्रवीण तेथ भले आणि योग समृद्धी आथिले म्हणून आपण पातीही केले आत्महवन. मग अपनाग्नीचे निमुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले एकी अभ्यास योगी. एक अपानु प्राणी अर्पिती एक दोहितेही निरुंदिती ते प्राणायामी मणिपती पंडू कुमरा. पुंडलीक वरदा हा
विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज.
महाराज की जय.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य चरण कमलाला वंदन करून संत संघाला उपस्थित असणाऱ्या भाविक भक्तांना श्री गुरुदेव. भाविको, मागील आठवड्यात आपण माऊलीच्या अमृतवाणीमधून सद्गुरू कसे निसंशय असतात आणि कुठल्याही कर्माची बाधा सद्गुरूंना होत नाही असं अतिशय सुंदर वर्णन माऊलींनी आपल्याला त्यातून उद्बोधन केलं. आणि काव्यरूपानं मन हा मोगरा अर्पुन ईश्वरा या काव्यपंक्तीतून आपण मंत्रमुग्ध झालो. आजच्या या प्रबोधन सेवेमध्ये, आजच्या या संत संघामध्ये भगवान श्रीकृष्ण यज्ञांचे प्रकार आणि ते का करावेत, त्याचे फायदे काय आणि या यज्ञाचे अधिकारी कोण असा थोडासा परामर्श या समासामध्ये घेत आहेत. आणि यामध्ये यज्ञाचे प्रकार सांगताना भगवान श्रीकृष्ण सांगतात, द्रव्ययज्ञ. हा द्रव्ययज्ञ सत्पात्री जे दान आपण मिळवतो, सत्पात्री जे कमवतो, ते सत्पात्री कमवलेले जे काही दान असेल, जे काही अर्थार्जन असेल, हे यज्ञाच्या भावनेनं जर तुम्ही ते अर्पण केलं तर त्याला द्रव्ययज्ञ असं म्हणतात. दुसरं म्हणतात तपसामर्थ्यानं जो यज्ञ आपण केला जातो, तप जप तप या माध्यमातून जो यज्ञ केला जातो त्याला तपयज्ञ म्हटलं जातं, तपयज्ञ म्हटलं जातं. तिसरा यज्ञ असं सांगतात भगवान श्रीकृष्ण, तो म्हणजे योग यज्ञ. जे अष्टांग योग आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे योग आहेत, या योगाच्या माध्यमातून जे यज्ञ केले जातात त्याला योग यज्ञ असं म्हणतात. चौथा प्रकार सांगतात भगवान श्रीकृष्ण, तो म्हणजे वाघ यज्ञ. शब्दानी शब्दाचं ताडण करायचं आणि शब्दाच्याच माध्यमातून भाविकांना याचा उपदेश करायचा, म्हणजे शब्द हेच ज्ञान या माध्यमातून जो केला जातो त्याला वाघ यज्ञ म्हणतात. भाविको, या ज्ञानेश्वरीमध्येच ज्ञानेश्वर माऊली सांगतात, त्यामध्ये पसायदान मागताना सांगतात, आता विश्वात्मके देवे तेने वाघज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. वाघयज्ञ हा ज्ञानेश्वर माऊलींनी जो आरंभलेला आहे त्याला वाघयज्ञ म्हणतात. आणि पाचवा जो यज्ञ सांगितलाय तो ज्ञानयज्ञ आहे. हा ज्ञानयज्ञ ज्ञानी सत्पुरुषांच्या अमृतमय वाणीतून ज्या वेळेला त्याचा बोध होतो त्यावेळी निश्चित स्वरूपानं त्या ज्ञानाच्या माध्यमातून ऐकणाऱ्या, श्रवण करणाऱ्या किंवा माध्यमात जाणाऱ्या त्या सर्व भाविकांच्या मनामध्ये आध्यात्मिक स्फुल्लिंग तयार होतात आणि हळूहळू का होईना पण ते आत्मसाक्षात्काराकडे, ब्रह्मज्ञानाकडे जातात असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. आणि हे सांगत असताना भगवान श्रीकृष्ण हे पण सावध करतात, अरे अर्जुना, आपण म्हणतोय ना, आता मी तुला यज्ञ सांगितलं, ऐकताना सुद्धा तुला बघ कसं वाटलं असेल, बघ किचकट वाटतंय, थोडंसं अवघड वाटतंय. जसं हे ऐकायला किष्ट आहे, कष्टप्रद आहे, तसं ते करायला सुद्धा यज्ञ किचकट आहे. आणि म्हणून जे ज्ञानी पुरुष आपल्या इंद्रियावरती ताबा मिळवलेला असतो, अशा ज्ञानी पुरुषांनी हे यज्ञ केले तर निश्चित स्वरूपानं त्याची प्राप्ती त्यांना ताबडतोब होते. आणि म्हणून ही यज्ञ थोडे किचकट आहेत, पण ते करणं गरजेचं आहे. कारण ज्या ऋषीमुनींनी आपल्या धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हटयोगी आहेत, हे हटयोगी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या शरीराचं ताडण करून, शरीरावरती वेगवेगळ्या प्रकारचं हे करून, अन्याय करून, थोडक्यात हे शरीराचं ताडण करून योग करतात आणि ज्ञानप्राप्ती करून घेतात. असं हे थोडंसं कष्टप्रद यज्ञ आहेत. आणि म्हणून ह्याचं सविस्तर वर्णन करण्यापेक्षा मी तुला असं सांगेन की जे काय सोपं आहे, जे सामान्य भाविकांना जे सोपं आहे असे तू यज्ञ कर. आणि भाविको, मला सांगायला आनंद वाटतो की पहिल्यांदा जो द्रव्ययज्ञ सांगितलाय तो द्रव्ययज्ञ असा सांगितलाय भगवान श्रीकृष्णांनी की सत्पात्री तुमचं जे काही कमाई आहे, आपण सर्व जाणतो आहोत की माऊलीकडे येण्यापूर्वी कदाचित आपण थोडेसे बदललो असेल, येण्यापूर्वी मग आपण कधीतरी थोडंसं सत्पात्री दान करत नसेल, पण जोपर्यंत ज्यावेळी आपण माऊलींच्याकडे आलो त्यावेळी माऊलीच्या ज्ञानामृताच्या माध्यमातून आपण सत्पात्री दान मिळवायला शिकलो किंवा सन्मार्गानं पैसा मिळवा. स्वामी आपल्याला नेहमी मार्गदर्शन करत असतात की कष्टानं स्वकष्टानं पैसे मिळवा आणि स्वकष्टार्जित धन आहे ते धन आहे ती लक्ष्मी आहे आणि इतर येणारा जो वाम मार्ग येणार आहे तो पैसा असतो. आणि म्हणून ही लक्ष्मी तुम्ही मिळवा. आणि ही लक्ष्मी मिळवत असताना भगवान श्रीकृष्ण सांगतात की द्रव्ययज्ञ आणि आपल्या सर्वांना करण्यासारखा सगळ्यात सोपा प्रापंचिक माणसासाठी सांगितलेला हा द्रव्ययज्ञ. मग या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे घरं हे बांध, धर्मशाळा बांधणे, विहिरी बांधणे, निवारे बांधणे, शाळा बांधणे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. यामधून सुद्धा पुण्य मिळतं. पण सत्पात्री हा शब्द भगवान श्रीकृष्णांनी मुद्दाम वापरला आणि त्यामागे एकच उद्देश आहे की सत्पात्री दान म्हणजे सद्गुरूंच्या चरणाजवळ ज्यावेळी तुम्ही ते दान देता त्यावेळी निश्चित स्वरूपात ते सत्पात्री दान असतं. मला सांगायला आनंद वाटतो की जगद्गुरु श्री आपल्याला घडवत असताना आपल्याला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ह्या मार्गदर्शनातून आपल्याला सुद्धा काहीसं ज्ञान देतात आणि द्रव्यज्ञानाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही दान करू शकता. आणि ही जी सुवर्ण संधी स्वामींनी आपल्याला अन्नदान हे आपल्या संप्रदायामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आव्हान कर केलं जातं आणि आपल्या इकडं सगळ्या मठावरती अन्नदान हे मोफत केलं जातं. पण स्वामींना वाटतं माझी लेकरं हे अन्नदानाच्या यज्ञात सहभागी व्हावे आणि म्हणून अगदी गरीबातल्या गरीबाला पाच ताटाच्या अन्नदानापासून अन्नदानाची संकल्पना मांडली की कमीत कमी पाच ताटाचं तुम्ही तो अन्नदान करू शकता. त्यात नाही बरीच परिस्थिती असली तर तुम्ही दहा ताटाचं अन्नदान करू शकता, त्याला शंभर रुपये जातील. शंभर ताटाचं अन्नदान केलं एक हजार रुपये जातील. नाही मला पूर्ण दिवसाचं अन्नदान करायचं आहे, त्या दिवशी येणाऱ्या सगळ्या भाविकांना माझ्या स्वकष्टातून पैसे मिळाले, दान मिळालं पाहिजे, अन्नदान मिळालं पाहिजे. ती संकल्पना स्वामींनी मान्य केली आमच्या भक्तांची. आणि एक दिवशी अन्नदान केलं की कमीत कमी फक्त दहा हजार रुपये, की कुणाकुणाचा दिवसाचा पगार तेवढा असेल, ते दहा हजार रुपये सुद्धा तुम्ही ते दान करू शकता एक दिवसाचं अन्नदान. त्याहीपेक्षा काही पुढच्या लोकांनी अशी मनोगत व्यक्त केली की माऊली आम्ही आहे तर ठीक आहे, आमच्यानंतर फक्त आमचा फोटो असणार, ते बी तीन वर्ष नंतर खेळाच असणार तिथं, त्याला एक होल असणार, फोटो पण गायब झालेला असणार. म्हणजे असं होतं. आता पिढी आहे, कलियुग आहे, त्यामुळं असं होईल. आमच्याकडून काहीतरी पुण्यकर्म घडलं पाहिजे. आणि मग जगद्गुरु श्रीने आबा सगळ्या भक्तासाठी एक चांगली संकल्पना राबवली आणि त्या संकल्पनेचं नाव आहे अखंड अन्नदान. म्हणजे भाविको त्याच्यात इतकं भारी इतकं भारी सोय आहे की तुम्ही असा अगर नसा पण सत्तर हजार रुपये भरायचे. जगद्गुरु श्रीनी साधं गणित मांडलं, एका अन्नदान एका ताटाचं दहा रुपये ते तुमचे बँकेत टाकले, दिवसाला त्याचे दहा रुपये व्याज येतं, त्या ताट त्या व्याजाचं दहा रुपयाचं तुमच्या नावाचं रोज एक ताट दान केलं जाईल. मला आनंद वाटतो की खरंच आपण सगळ्यांनी ते केलं पाहिजे. आणि आपण केल्यानंतर कधीतरी जसं भगवान श्रीकृष्णाच्या राजसूय यज्ञामध्ये शुकमुनी जेवायला आले आणि स्वर्गातनं घणघणा घंटा वाजायला लागल्या, कदाचित आपल्या बी नशिबात तसं असेल की माऊलीचा आराध्य दैवत गजानन महाराज येऊन कवा चुटकन जेवून जातील ते आपल्याला बी कळणार नाही, असं होऊ शकतं. आणि म्हणून मला वाटतं आपण सगळ्यांनी हे अखंड अन्नदान केलेलं चांगलं आहे. भाविको, मला एक प्रसंग आठवतो जगद्गुरु श्रींचा. दोन हजार साली एकवीस ऑक्टोबर दोन हजारला जन्मोत्सव होता. सत्पात्री दान कसं असतं हे तुम्हाला आपल्याला समजावं म्हणून मी थोडंसं हे उदाहरण देतोय. आणि प्रसादालयामध्ये सेवा आपल्याला जगद्गुरु श्रींनी दिली होती. तिथं महाप्रसाद बनवायचं, लोकांना आव्हान करायचं, या प्रसाद घ्या, हा महाप्रसाद मोफत असतो, आपल्याबरोबर या जगद्गुरु श्रींनी तर संकल्पना केली चोवीस तास महाप्रसाद येईल तेव्हा भूक लागली की खायचं. इथे आल्यावर कोण कोण चार चार दिवस आली तर डबच आणत नाही. आता तर आम्ही डबच विसरलो नांजीला येतात. म्हणजे हे माऊलीने आपल्यासाठी केलं. आणि माऊलीचा जन्मोत्सव होता, त्याच्या आदल्या दिवशी पदाधिकाऱ्यांची मिटिंग झाली. माऊली प्रसादाला इकडे अशा सहज चालत चालत आल्या, स्वामींच्या बरोबर पदाधिकारी काय चालले होते, आम्ही पण आपले गुरुसेवक म्हणून आपलं माऊली असली की कुणी बोलवू नाही बोलवू आपलं जायचं मागणं. तसं आपलं गेलो माऊलीच्या तिथं मागं उभा राहिलो. एक अशी थोडीशी ग्रामीण साडी परिधान केलेली, अशी थोडीशी हिरवी साडी होती, कपाळाला मोठं कुंकू, आणि एक महिला अशी पळत पळत आली आणि म्हणली मला स्वामींच्याशी बोलायचं आहे. जगद्गुरु श्री म्हणली काय पाहिजे, काय ताई पाहिजे तुम्हाला? नाही मला तुमच्याशीच बोलायचं आहे. मग म्हणले बोला काय ताई? म्हणजे माझ्याकडं काही पैसे आहेत पण मला अन्नदान करायची इच्छा आहे आणि मला असं वाटतं की तुमचा वाढदिवस उद्या आहे, लाखो लोक येतात, आणि माझं अन्नदान सगळ्यांनी मिळालं पाहिजे. आम्हाला वाटलं बहुतेक किती तर दहा वीस लाख रुपये घेऊन आली असेल, आता दहा एवढ्या लोकांना जेवण द्यायचं आहे म्हटल्यावर मी आपलं म्हटलं हिच्याकडे किती पैसे निघतात, आपलं लांब उभा राहून बघू. ती माऊली म्हटली, माऊली म्हटली ठीक आहे, बरं काय करायचं आहे तुमचं? नाही माझ्या ह्या पैशाचं दान दान मला अन्नदान करायचं आहे. ठीक आहे म्हटले माऊली, द्या तुमचं काय असेल ते अन्नदान. आणि गुरुसेवक एक पलीकडे उभं होतं, ते म्हटले ते ताई काय देत आहेत ते घ्या. त्या ताईने आपला बटवा काढला, बटव्यातनं शंभर रुपये काढलं त्या माणसाच्या हातात. आता बघितल्यानंतर मी पण आश्चर्यचकित झालो. मी माऊलींच्याकडे हळूच बघितलं तर माऊलींच्या चेहऱ्यावर किंचित टेन्शन नाही. कोडं पडलं, आता लाखभर लोक उद्या लाख दोन लाख पाच सात लाख लोक येतात, त्यांना महाप्रसाद द्यायचा आहे. आता ह्या ताईनं काढली शंभर रुपये आणि ती म्हणते सगळ्यांनी प्रसाद पोचला पाहिजे, सगळ्यांनी माझा प्रसाद मिळाला पाहिजे आणि मला माझं हे दान सार्थकी लागलं पाहिजे. म्हटलं आता काय माऊली करतील कोणास ठाऊक. बराच प्रसंग कधी कधी असा ऐकायला मिळतो, काय बघायला मिळतो की खरंच आपण दिग्मूढ होऊन जातो. मी सुद्धा दिग्मूढ झालो. आणि माऊली चालत चालत गेल्यावर ती ताई काय पाठ सोडायचा आणणार नाही, ती ताई फक्त बघत होती माऊली ह्याचा काय निर्णय घेतात. आणि ताई म्हटले स्वामी काय निर्णय दिला नाही. ताई म्हटले हो देतो निर्णय. आणि मग सगळ्यांना म्हटले थांबा जरा. तिथे आपले जे प्रसादालयाचे प्रमुख होते वायमाशे सर, त्यांना बोलवलं आणि सांगितलं, वायमाशे सर हे शंभर रुपये घ्या, ह्या ताईंचा सगळ्यांना प्रसाद पोचला पाहिजे अशी काहीतरी व्यवस्था करा. आता ते सरकारी काम काम कर्मचारी सरकारी मोठे अधिकारी आहेत आपले वायमाशे सर, पण त्यासनी काय कळतंय शंभर रुपयेत काय करायचं. त्यांनी आपलं स्वामींच्या चेहऱ्याकडे बघितलं, खाली बघितलं, खाली बघितलं. स्वामी म्हटले काळजी करू नका, ताईंची इच्छा आहे ती आपण सगळ्यांनी पूर्ण करायची, काही काळजी करू नका. ह्या ताईंनी दिलेलं शंभर रुपये आहेत, ह्या शंभर रुपयेचं सगळं मीठ खरेदी करा आणि प्रत्येक भाजीमध्ये एक एक चमचा ताईच्या नावानं टाका, सगळ्यांना प्रसाद मिळाला पाहिजे. आणि भाविको मला आनंद वाटला, बाप रे हे आपल्याला कवा सुचायचं. आणि मग संत कसे असतात, सत्पात्री दान कसं असतं ह्याची पूर्णपणे अनुभूती त्यावेळेला आली. आणि भाविको आज आपल्याला ज्ञानेश्वर माऊली जसं ज्ञानेश्वरीमध्ये सांगतायत की सत्पात्री दान द्रव्यज्ञान असू द्या ते तुम्ही करा आणि ह्या ज्ञानाच्या ह्या द्रव्यज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही आपली पुण्याईचा संचय वाढवायचा असतो. या वेळेला ज्ञानेश्वर माऊली या ग्रंथामध्ये सांगतात की यज्ञ केल्यानंतर सुद्धा तुम्ही संकल्पपूर्ती न करता सुद्धा तुमची संकल्पपूर्ती यज्ञ केल्यानंतर होते आणि म्हणून यज्ञ केला जातो. या यज्ञामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे हवन केलं जातं त्यामुळे वातावरण शुद्धी होत, त्याचबरोबर चित्तशुद्धी सुद्धा होत असते, मनशुद्धी सुद्धा होत असते. वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ केले की त्या यज्ञाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी ते यज्ञ केलेत त्या त्या ठिकाणी ईश्वराचा वास सतत असतो. आपण सगळे जाणतो आहोत की भगवान श्रीकृष्ण सांगतात की यज्ञाचं महत्त्व आपण सगळ्यांना माहीत आहे. सीतामाई सीतामातेचं जन्मसुद्धा तिला वेदी वेदवती म्हटलं जातं, ती सुद्धा यज्ञातूनच निर्माण झाली. द्रौपदी श्रीकृष्णाची बहीण, अर्जुनाची पत्नी, हिला सुद्धा ती यज्ञातूनच प्रकट झाली आणि म्हणून तिला याज्ञदेवी म्हणतात, याज्ञवती म्हणतात. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यांना सुद्धा पुत्रकामेष्टी यज्ञ केला दशरथानं आणि त्या पुत्रकामेष्टी यज्ञातून तो प्रसाद मिळाला, तो प्रसाद घेतला आणि मग प्रभू रामचंद्र, भरत, शत्रुघ्न आणि ते चौघजण निर्माण झाले आणि त्यातलाच प्रसादातला एक भाग उचलला घारीनं आणि ती घार आकाशात उडत असताना भगव प्र मारुतीरायाची आई अंजली साधना करत होती आणि नेमका तिच्या हातात पडला आणि त्यापासून मारुतीराया तयार झाले. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पुत्रकामेष्टी यज्ञ आहे. भाविक, आज आपण विज्ञान युगात वावरतो. मला आनंद वाटतो की माझी हिंदू संस्कृती जगाला आत्मज्ञान शिकवणारी संस्कृती आहे आणि या संस्कृतीमध्ये जे काही शोध असतील, जे काही विज्ञानवादी गोष्टी असतील, त्या प्रत्येक विज्ञानवादी गोष्टी माझ्या हिंदू धर्मामध्ये अगोदरच तयार झाली. आज लोक म्हणत असतील टेस्ट ट्यूब बेबी किंवा क्लोन मेंढी तयार केली, माणसासारखा माणूस पेशीपासून तयार करतो. त्या काळचे ऋषीमुनी आपले शास्त्रज्ञच होते. त्यांनी त्या काळात पुत्रकामेष्टी यज्ञाच्या माध्यमातून, प्रसादाच्या माध्यमातून अपत्य प्राप्ती लोकांना करून दिली आणि हे पुत्रकामेष्टी यज्ञाच्या माध्यमातून दिली. त्याचप्रमाणे अश्वमेघ यज्ञ म्हटला जातो, हाही मोठा यज्ञ केला जातो की आधिराज्य जर मिळवायचं असेल तर हे आधिराज्य मिळवायचं असेल तुम्हा आम्हाला तर त्यावेळेला राजे महाराजे आपला अश्व सोडायचे आणि जिथवर हा अश्व जाईल त्याला कोण विरोध करणार आहे तिथपर्यंत माझं राज्य. आणि असे अश्व शंभर अश्वमेघ यज्ञ केले की स्वर्गप्राप्ताची स्वर्गाची प्राप्ती होती असं म्हटलं जायचं. आपल्या माऊलीने लिहिलेल्या श्रीलमृतमध्ये आपण वाचलेलं आहे की बळीराजा शंभर यज्ञ करतो आणि आता त्याचे शंभर यज्ञ पूर्ण होत आहेत असं इंद्राला कळाल्यानंतर घाबरून जातो इंद्र आणि विष्णूंना शरण जातो आणि सांगतो आता माझं इंद्रपद धोक्यात आहे, काहीतरी करा. आणि त्यावेळे भगवान विष्णू म्हणतात काळजी करू नका आणि मग वामन अवतार घेऊन बळीला पाताळाचं राज्य देतात. त्याचप्रमाणे जो राजसूय यज्ञ आहे, हे राजसूय यज्ञ राजे महाराजे करत होते. त्याचा उद्देश सुद्धा हाच होता भाविको की राजसूय यज्ञ करण्याचा मुख्य उद्देश असा होता की ज्या वेळेला प्रभू रामचंद्राकडून रावण हा ब्राह्मण होता आणि ब्रह्महत्या झाली आपल्याकडून की तर ते महापातक केलं जात होतं आणि त्या महापातकाचं परिमार्जन जर करायचं असेल तर तुम्हाला प्रभू रामचंद्रांना देव असून सुद्धा यज्ञ करावा लागला आणि तो राजसूय यज्ञ केल्यानंतर पापाचं छालन झालं. पांडवांनी सुद्धा कौरवांचा निपात केला, असंख्य सैन्य मारले गेले, त्यात क्षत्रिय मारले, ब्राह्मण मारले, वैश्य मारले, क्षत्रिय बरेच लोक मारली गेली आणि त्या पापाचं छालन करण्यासाठी राजसूय यज्ञ तयार केला. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे जे काय आध्यात्मिक ज्ञान आहे, जे जे काय आध्यात्मिक ज्या कृती आध्यात्मिक कृती आहेत त्याचं प्रत्येक कृतीमध्ये विज्ञानवादाचा दृष्टिकोन आहे. मला सांगायला आनंद वाटतो भाविको की वॉशिंग्टनमध्ये, अमेरिकेमध्ये वॉशिंग्टनमध्ये आत्ता आत्ता वॉशिंग्टनमध्ये एक युनिव्हर्सिटी काढलेली आहे आणि ह्या युनिव्हर्सिटीचं नाव आहे योग विज्ञान युनिव्हर्सिटी म्हणून तिला नाव दिलेलं आहे. आणि या युनिव्हर्सिटीमध्ये यज्ञाचं महत्त्व आणि यज्ञाच्या माध्यमातून सृष्टीवरती माणसावरती काय परिणाम होतो याचा अभ्यास निरीक्षण चाललंय. भाविको, त्यांनी हा एक यज्ञ दोनशे एकर शेती असणाऱ्या भागामध्ये आपल्या भारतीय लोकांच्या साह्यानं तो यज्ञ केला आणि आश्चर्याची गोष्ट अशी की त्यांनी परीक्षण केलं, त्याच्या शेजारीच एक दोनशे एकर शेती आणि यज्ञ केलेली दोनशे एकर शेती अशी तुलनात्मक तिथं विचार केला. आणि ज्या शेतीमध्ये यज्ञ तयार केला होता त्या शेतीमध्ये चौपट पद्धत चौपट पद चौपट उत्पन्न चौपट उत्पन्न त्या शेतीमध्ये आलं. विशेष म्हणजे त्या शेतीमध्ये कुठल्याही पिकावरती रोग पडला नाही, ते पीक निकोप वाढलं, त्याची वाढ सुंदर झाली आणि आलेलं धान्य सुद्धा पूर्णपणे जीवनशक्तीयुक्त होतं. आणि मग आज अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये आपले हे ज्ञान आहे ते घेऊन आज लोक त्याचा अभ्यास करतायत. आणि भाविको, आपलं भाग्य मोठं आहे की आपली माऊलीसुद्धा विज्ञान, व्यवहार, अध्यात्माची सांगड घालून आपल्याला सुद्धा ते घडवतात. आपल्याला एवढ्यावर सोडलंय का स्वामींनी? नाही आहे. आपल्याही मठ आपल्याही तीर्थक्षेत्री वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ केले जातात. आपल्या मठासाठी याज्ञिक यज्ञ वेदमूर्ती श्री भालचंद्र संशय गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली जगद्गुरु श्रींच्या शुभाशीर्वादानं वारी उत्सवावेळी वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ केले जातात. मग तो गणेश यज्ञ आहे, विष्णू यज्ञ आहे, रुद्र यज्ञ आहे, दत्तयाग यज्ञ आहे, गुरुकृपा यज्ञ आहे.
मगातपासून आपण यज्ञ या विषयावर आपले प्रवचनकार सोमदे जे आहेत त्यांच्याकडून ऐकतोय. त्यांनी चार प्रकारचे यज्ञ सांगितले. आता हा यज्ञ म्हटल्यानंतर आपल्यामध्ये थोडी संभ्रमित अवस्था झाली. काय म्हणजे या यज्ञातनं साधतं काय? तर ज्ञानेश्वरीमध्ये मी सोपं करून सांगतो. ज्ञानेश्वरीमध्ये असं म्हटलेलं आहे की शरीराने, मनाने, जीवाने, जो जीव आहे ह्या जीवाने शरीर आणि मन हे भगवंताच्या चरणावर लावावं, शरणागती स्वीकारावी आणि त्याची सेवा करावी, याचं नाव आहे यज्ञ. म्हणजे थोडक्यात त्यांनी मग सांगितलं बघा, अष्टांग योग, योगाचे जे प्रकार जे चार आहेत, चतुरांग योग, षडांग योग, सप्तांग योग आणि अष्टांग योग, ही योगाची नावं आहेत. थोडक्यात योगामध्ये जे जे डेव्हलपमेंट झालं त्याप्रमाणे त्याची ती नावं झाली. सुरुवातीला योगामध्ये फक्त चारच स्टेप होत्या. त्यानंतर त्याच्यावर स्वतःराम, या स्वतःरामने भाष्य केलं, अजून दोन स्टेप वाढवल्या. गोरक्षनाथांनी सप्तांग योगामध्ये आणखीन वाढवलं. असं होत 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 अष्टांग योग निर्माण झाला. यामध्ये यम, नियम, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी असे ते आठ प्रकार या योगामध्ये सांगितलेले आहेत. तर आपण जे वेगळ्या प्रकारचे कर्म करतो, सोप्या भाषेत बोलूया आपण, कारण वेळ पण आपल्यापाशी फारच कमी आहे. आपण जी दररोज वेगळ्या प्रकारची कर्म करतो ती समर्पित भावनेनं जर आपण केली तर तो यज्ञ होतो.
जे जे काय करायचं ते त्याच्या चरणी अर्पण करा. देहभाव आपल्याकडे ठेवू नका, त्याचं श्रेय तुमच्याकडे घेऊ नका. हे मी केलं असं समजू नका आणि जे कर्म काही झालं असेल ते सर्व त्याला अर्पण करा. मग हातून झालेलं जे कर्म आहे ते यज्ञ समानच आहे. यज्ञ जर बारकाईनं अभ्यास केला तर यज्ञामध्ये एक यज्ञकुंड प्रज्वलित केलेलं असतं आणि या यज्ञकुंडामध्ये जे जे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे ते त्या अग्नीमध्ये आपण टाकून देतो. अग्नी त्याला भस्मीभूत करून टाकतो, शिल्लक काहीच ठेवत नाही. आपण खुश होतो की आमचा यज्ञ पूर्ण झाला. तसा जीवनाचा जो यज्ञ आहे हा जीवनाचा यज्ञ सकाळपासून रात्री झोपेपर्यंत आपण चालूच ठेवलेला असतो. त्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या आहुत्या पडत असतात, तर त्याचा गर्व नाही झाला पाहिजे, त्याचं श्रेय आपण नाही घेतलं पाहिजे. मी जेवायला वाढते, द्रौपदीला अहंकार झाला होता, भीमाला भीमाला अहंकार झाला होता की मी हवं नको ते ब्राह्मणांना वाढतोय, म्हणून गंधमादन पर्वतावर भगवान कृष्णाने पाठवलं होतं. आणि त्याच्यातून भगवान कृष्णाने भीमाला हा बोध शिकवण्याचा प्रयत्न केला. गुरु नेहमी हेच करत असतात. हा जो सत्संग आहे हा पाठीमागचा उद्देशच तो आहे की जे कर्म करणार आहोत आपण त्याच्या फळाची अपेक्षा धरू नका. गीतेमध्ये सांगितलंय कर्म क कर्मणे वादी करस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्म करा त्याच्या फळाची अपेक्षा धरू नका. आणि जे कर्म करणार सत्सग विवेक बुद्धीनं करा की त्या कर्माचा उपयोग समाजाला झाला पाहिजे, समाजाला त्या कर्माचा उपद्रव झाला नाही पाहिजे. कारण देव मंदिरात नाही, देव आग्यारीमध्ये नाही, देव रंजले गांजल्यांमध्ये आहे. म्हणून म्हणतात जे का रंजले गांजले त्याची जो सेवा करेल त्या सेवेमध्ये भगवंत आहे. म्हणून ज्यावेळी आपण समाजाची सेवा करतो, ही समाजाची सेवा करत असताना आपण कधी त्याचं श्रेय घ्यायचं नाही. आपण करणारे कोणी नाही. मागच्याही संत संघामध्ये मी आपल्याला सांगितलं, आताही सांगेन की जे काही कर्म होतंय ते त्याच्या इच्छेनं होतंय. भगवान कृष्ण गीतेमध्ये म्हणतात की जे जे काय घडतं ते सर्व माझ्या इच्छेने घडतं.
असं जर आपण लक्षात ठेवलं की जे जे काय घडतंय ते भगवंताच्या इच्छेनं घडतंय, आपण फक्त त्याच्यामध्ये समर्पण भावना ठेवायची आणि जे होतंय ते घडू द्या. समाजाची सेवा जितकी करता येईल तेवढी करा. तोच ताकद देणार आहे, तोच क्षमता देणार आहे, तोच आपल्याला परिस्थिती निर्माण करून देणार आहे. जर तुमच्या हातामध्ये काही असेल तरच तुम्ही दानधर्म करणार ना. मग ते असणं, ते तुमच्याजवळ निर्माण होणं ही सुद्धा त्याचीच कृपा आहे. ती ज्यावेळी कृपा त्याची तुमच्यावर होईल त्यावेळी तुम्हाला क्षमता येईल आणि ती क्षमता तुमच्याकडे आली की त्या क्षमतेचा गर्व कधीही धरू नका, कारण ते आपलं काही नाही, त्याचं आहे. आणि समर्पण भावनेनं समाजाच्या सेवा कार्यामध्ये जोडा, हा यज्ञाचा प्रमुख उद्देश आहे. असा यज्ञ भगवंताला अपेक्षित आहे, असा यज्ञ ज्ञानेश्वर माऊलींना अपेक्षित आहे की तुमचं नित्यकर्म करत असताना सकाळपासून झोपेपर्यंत आपण इतरांना किती उपयोगी पडलो. नाहीतर मग काय कुत्रा मांजर स्वतःसाठी जगतच असतं की सगळे प्राणी स्वतःसाठी जगत असतात, मग त्यातला एक तुम्ही, आणखीन काय वेगळं. आपण बुद्धिवान प्राणी आहोत, म्हणून आपल्याला नरदेह म्हटलेलं आहे की या देहामध्ये येऊन समाजाचं कल्याण करण्याची क्षमता फक्त या देहातच आहे. म्हणून या जे हात दिलेले आहेत देवानं, त्या हातानं जे मन दिलंय त्या मनानं, जी बुद्धी दिली त्या बुद्धीनं समाजासाठी परोपकारी झिजा, हा आहे यज्ञ. बघा ज्ञानेश्वर माऊलींनी भगवंताकडे एक यज्ञ आरंभला. काय म्हणाले आता मगाशी सोमदेनी सांगितलं, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. त्यांनी विश्वाची काळजी केली, विश्वासाठी मागितलंय. म्हणजे साधू संत जर जगासाठी मागत असतील तर आपण स्वार्थी होऊन आपल्यासाठी का मागायचं? आपण का असं समजत नाही की आपण सुद्धा या विश्वातलाच एक पार्ट आहोत. ज्या सगळं जग सुखी होणार त्या देव तुम्हाला ठेवून बाकीच्यांना सुखी नाही करणार ना. आपल्या मनामध्ये काय येतं असं की नाही नाही मला पहिलं सुख मिळालं पाहिजे, तर ती स्वार्थी बुद्धी, देहबुद्धी. इथे यज्ञापाठीमागचा उद्देशच असा आहे की आपल्यामधली देहबुद्धी नष्ट व्हावी आणि आत्मबुद्धी विकसित व्हावी. ही आत्मबुद्धी विकसित होण्यासाठी समर्पण अत्यंत आवश्यक आहे. ज्ञानेश्वर माऊली पुढच्या पंक्तीमध्ये आपल्याला काय बोध करतात ते पुढच्या आठवड्यामध्ये आपण पाहू. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.